नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे चमचमीत व झणझणीत सुरमईचं कालवण. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. सुरमईचं कालवण बनवण्यासाठी त्याचा मसाला काढून घेऊ. तर त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहे. कांदे उभे चिरून ते थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचे आहे. त्याचबरोबर सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, त्यासुद्धा तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर एक टोमॅटो उभा चिरून तो सुद्धा यामध्ये भाजून घ्यायचा आहे. सर्व मसाला भाजून थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकायचा व सहा ते सात लसणाच्या पाकळ्या बारीक किचून घेतला आहे. आल्याचा एक तुकडा तो सुद्धा बारीक किचून घेतला आहे. त्याचबरोबर अर्ध नारळ ते सुद्धा किसून त्यामध्ये टाकलं आहे व थोडीशी कोथिंबीर घेऊन थोडंसं पाणी घ्यायचं व त्याचा बारीक मसाला वाटून घ्यायचा आहे. इथे एका बाउलमध्ये दोन मोठे चमचे लाल तिखट घेतली आहे, एक चमचा हळद घेतली आहे, एक चमचा गरम मसाला व एक चमचा धनेजिरे पूड घेतली आहे, एक चमचा घरगुती तयार केलेला मसाला घेतला आहे. थोडंसं पाणी टाकून सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे की जेणेकरून पेस्ट तयार होईल. एका कढईमध्ये चार मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल तापलं की सुक्या मसाल्यांची पेस्ट त्यामध्ये टाकून मिक्स करायची आहे व एक मिनिटासाठी परतवून घ्यायची. मसाला परतवून झाला की वाटलेलं वाटण त्यामध्ये टाकून पुन्हा ते सुद्धा दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर पाच मिनिटासाठी झाकण ठेवून मसाला मंद आचेवर शिजवून घ्यायचा आहे. मसाला शिजला की त्यावर अशा पद्धतीने तेल वर येईल, समजावं मसाला अगदी परफेक्ट शिजला आहे. त्यानंतर एक चमचा मीठ टाकून मसाला परतवून घ्यायचा आहे व इथे मी सुरमईचे काप घेतले आहे, ते सुद्धा स्वच्छ धुवून मसाल्यामध्ये टाकायचे व त्यावर एक झाकण ठेवून त्यामध्ये एक मोठा ग्लास पाणी टाकायचं आहे. पाणी गरम झालं की मसाल्यामध्ये पाणी ओतायचं आहे व अलगद मिक्स करायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन कोकम फिश करीमध्ये टाकून मिक्स करत आहे. उकळी आल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा फिश करी बनवू शकता किंवा मसाल्याच्या पाण्याला उकळी आल्यानंतर काही लोक त्यामध्ये डायरेक्ट फिश टाकतात, त्या पद्धतीने सुद्धा फिश करी खूप छान तयार होते. उकळी आल्यानंतर त्यावर झाकण ठेवून साधारणतः पाच ते सात मिनिटासाठी कालवण शिजवून घ्यायचं आहे.
या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी झणझणीत व चमचमीत अगदी सोप्या पद्धतीने सुरमईचं कालवण. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.